बरं.
मला 2.5 वर्षापासून तळपायाची असे आग होत होती, पोळत होते.
बरोबर.
मी पुण्यातले नामांकित आयुर्वेदिक डॉक्टर आणि हॉस्पिटलला मी दाखवलं. मोठमोठे डॉक्टरांची स्टेटमेंट घेतली, पण मला तिथं काहीच फरक जाणवला नाही. 2.5 वर्षापासून ह्या आजाराला त्रासलो, ग्रसलो होतो. एवढं बेकार अवस्था होती माझी. पण इतकं समाधान वाटतं आता मला इथं येऊन की घरच्यांना पण समाधान. माझी अशी चिडचिड व्हायची, खूप असं नको असं झालतं. तर मी आता 1.5 महिना झालं आपलं विश्वनिर्मळ आयुर्वेदिक हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये येऊन आपले वैभव निर्मळ डॉक्टर आहेत, त्यांना मी दाखवलं. त्यांनी मला 1.5 महिन्याचं स्टेटमेंटसाठी औषधं दिले. तर मला 80 ते 90% चांगला एवढा फरक पडला की विचारताच सोय नाही की. पण एवढं म्हणजे समाधान. तरी आपण पण ह्या हॉस्पिटलला येऊन जवळ जे आजार असेल त्या आजाराचं डॉक्टरांना दाखवून निरसन करून चांगला 100% फरक पडतो, मी एवढी गॅरंटी देतो. मला फरक पडला म्हणून मी सांगतो, ह्याच्यात काय अतिशयोक्ती नाही की काय नाही, की मी माझ्या मनाचं की काय असं सांगतो हे पण नाही. पण मी पुण्यात एवढं डॉक्टरांना दाखवलं, तिथं पण मला कुठला फरक पडला नाही. चांगले चांगले आयुर्वेदिक तिथले डॉक्टर आहेत, तिथं हे केलं, नाही फरक पडला. पण इथं मला जेऊर या ठिकाणी विश्वनिर्मळ आयुर्वेदिक हॉस्पिटल या ठिकाणी चांगलं वैभव डॉक्टरांकडे चांगलं निर्मळ या डॉक्टरांकडे चांगला फरक पडला. पण मला आता 1.5-2 महिन्याखाली आमच्या एका नातलगाने सांगितलं, एवढ्या जवळ डॉक्टर असताना तू एवढं कशाला दाखवतो, तिथं एकदा दाखवून बघ. म्हणून मी आलतो. पण 1.5 महिन्याची औषधं घेतल्यानंतर मला चांगला फरक जाणवला. फरक म्हणजे 90% मी कव्हर झालेलो आहे ह्याच्यातून.
Okay.
Thank you doctors.
धन्यवाद.